हॅलो, मी शिकलेली बाई नाही, पेन धरून लिवलेली नाही, पण आता तुम्ही मला मीटिंगला बोलावत्या ढिवर समाजबद्दल, तर मी या भंडाऱ्याला आली आहे. माझी वस्ती चौरस पालांदूर. पण आता सांगता येवाची म्हणजे आमचे ढिवरावर काका हत्याकार होते, लोकांचे भांडे घासत होते, लोकांच्या घरी पाणी भरत होते, मुलं लहान लहान असताना ढिवरावर का हत्याकार होते, तशाबद्दल आम्ही लोक येथे आला भंडाऱ्याला. तेव्हा माझे वडीलही राजनीतीमध्येच होते, अर्जुनी मोरगाव ताडगावला. माझ्या वडिलांना मच्छाईसाठी ताडगावची विजय तळ्याची एवढी होती नाही, त्यानं बाहेरगावच्या तल्यावर नेऊन टाकला. 10-5 किलोची मच्छी झाली, त्या लोकांना खूप मार खाल्ला. मार खाऊन सरेनी गोंड गोवारी ढिवर SC सगळे लोक एक झाले. माझ्या वडिलांना का धरला, आम्ही मच्छीसाठी मार खाणार, आमच्या बाया रांड्या होणार, पण हा तलाव आम्ही सोडणार नाही, अशाबद्दल त्या लोकांना मार खाल्ला. प्रतापगडपर्यंत लेडीज पोलीसवालीन गेली, गायब झाली. एक लेडीज पोलिसींचा डोळा गेला. माझं लग्न तेव्हा मच्छी सोसायटीबद्दलच्या वर्षीच झालं. आणि तेव्हा पहिले भंडारा जिल्हा नव्हता, होता पहिले भंडारा जिल्हा, मग त्याच्या 10 वर्षाच्या पूर्वी भंडारा जिल्हा झाला. तर झाल्यावर आता गोंदिया झाला, पण आम्ही गोंदियाला जाऊ शकला नाही. आम्ही लहान लहान असताना माझे भाऊ बहीण सगळे अशाच रोजी पाणीमध्ये पोट भरला, मला ठलव्याच्या घरी दिला. माझ्यावरही खूप अत्याचार झाला, त्याही दिवस मी काटली. आता पोराला लहानचा मोठा केल्यावर मुलगा मरून गेला. माझ्यावर खूप दिवस आले. मी अशीच भोंडेकर साहेबाकडे गेली. भोंडेकर साहेबांना म्हणले, साहेब मला ऑटो नाही येवासाठी 20 रुपये नाही. भोंडेकर साहेबांना म्हणला, माझ्या ह्या रोजवाल्याचे पैसे देवाचे आहेत, पण माझ्याकडे एक पैसा नाही. मी लढत त्या ऑफिसातून आले. 2 पोलीस लोक बसले होते. पोलीसवाल्याच्या समोर म्हणली, साहेब जेव्हा तुमचा चुनाव होता तेव्हा मी तुम्हाला साथ दिली, माझ्या मुलाला म्हणलं न माझा मुलगा मेल्यावर माझ्यावर हे दिवस आलं तर तुम्हाकडे मी आलो तर 20 रुपये निघाले नाही, असे का बरं? तुम्ही ढिवर लोकांना नीट समजते का? तर आता तसंही म्हणलं तरी चालेल. ते लोक हसायला लागले काही लोक मला. मी म्हणलो, देवा माझ्यावर कशी का वेळ आली, मी चांगल्या घराण्यातली मुलगी, पण आता माझ्यावर हे दिवस येऊन काटावा लागला, अशाबद्दलही मी दिवस काटली. आता माझा नातू येते असल्यामुळे आई म्हणते तुम्ही या म्हणते, ढिवर समाजचा काही मेळावा असल्यामुळे आणि तुम्हाला 4 शब्द बोलता येते म्हणते. पण आमचे दिवस होते ते काय काय दिवस इसरले लोका.
पण ढिवर समाजचा मेळावा नाही सुधरू शकणार. कसा नाही सुधरू शकणार? तुम्ही पिण्या खाण्यामध्ये राहत्या, घरच्या बायला त्रास देत्या, असं काही तेच वेळ राहते का? तुम्ही सुधारण्याचे काही कारण करा, तुम्ही सामोर येण्याचे कारण करा. जसे लोक घरोपीचे 4-5 लोक ड्युटीवर आहेत, आमच्या लोकांना आहेत तर आम्हाला रोजी पाणी करावं लागते, कोणाचे भांडे घासा लागते, कोणाचे कपडे धुवा लागते. असे कोटवरी दिवस आता गर्दत जाण्याची वेळ आली तरी पगारा काही आम्हाला लोकांना चालू झाले नाही. आज ऑटोनं येवायला मला पैसा नाही, पण माझ्या नातवानं सांगलं होती की आई कशी कर, पण जिल्हा परिषद चौकामध्ये ढिवर समाजचा मेळावा आहे तर तू कशी करून ये. मी आली काल एका बाईच्या घरून 20 रुपयासाठी मी गाणी गहू चालून दिली, ते 20 रुपये मला दिली, त्याच्याबद्दल मी आली. आता मला काही बोलण्याची संधी दिल्या, चार शब्द मी बोलले. जय भीम, जय भारत.
आपल्या या छोट्याशा मनोगतातून बरंच काही त्या सांगून गेल्या की SC समाज जो आहे त्या समाजाची प्रगती कशी आहे, त्यांचा इतिहास कसा होता आणि शिक्षणाच्या बळावर आणि आरक्षणाच्या बळावर त्यांनी भरपूर असं प्रगती केलेली आहे. त्याच पद्धतीनं आपल्या समाजाची अधोगती का होत आहे तर त्याचं कारण म्हणजे शिक्षण, अज्ञान, अंधश्रद्धा आणि व्यसनाधीनता याच्यामुळे आपला समाज दिवसेंदिवस मागं जात आहे. तर त्यांनी आवाहन केलं की आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी आपण योगदान दिलं पाहिजे, त्याला वारंवार पुढे नेलं पाहिजे. धन्यवाद ताई. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे ब्रेक घ्यायचा का की मनोगत घ्यायचं तुम्ही ठरवा, कारण आता केवट सर या ठिकाणी प्रेझेंटेशन करणार आहेत आणि जवळपास त्यांचं प्रेझेंटेशन म्हणजे जवळपास 1 तास असते, 1 तासाच्या खाली तर ते घेतच नाही. तर त्याच्यामुळे सर्वांची सहमती असेल तर आपण त्यांचं प्रेझेंटेशन या ठिकाणी घेऊ. नाही पण काही जण जर उपाशी असतील तर तो त्यांच्यावर अन्याय आहे ना, मग समितीनं काही सोयपाणी केली नाही असं होईल. हा, तर तुमची जर संमती असेल तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी आमंत्रित करतो आपल्या अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदियाचे अध्यक्ष सन्माननीय मनोजजी केवट सर यांनी जे अभिलेख सादरीकरण आहे, कारण आपला आयोगाला 210 पानाचा प्रस्ताव सादर केला होता, त्यानंतरही त्यांनी ब्रेक घ्यायचा का? सगळे उठून चालले नाही ना?
बरं, आपण ब्रेक घेऊ अर्ध्या तासाचा. सर्वांना विनंती आहे की अर्धा तासामध्ये आपलं या ठिकाणी थोडीशी विश्रांती घ्यावी आणि मग ताजेतवाने होऊन बरोबर या ठिकाणी 2:30 वाजता उपस्थित व्हावं, कारण थंडीचे दिवस आहेत.